नमस्कार मैत्रिणींनो, आज मी उपमा करणार आहे रव्याचा मस्त. एक वाटी जाड रवा घेतला आहे, थोडीशी उडदाची डाळ, हिरवी मिरची, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता आणि शेंगदाणे. थोडंसं तेल घालून रवा छान खरपूस भाजून घेऊया. काहीतरी पटकन नाश्त्याला तयार होणारा पदार्थ आहे आपला. आणि फोडणीपुरतं तेल घालूया. जिरे मोहरी घातले आणि अगोदर शेंगदाणे घालायचे, थोडेसे तळले जातात छान, खायला मस्त लागतात. आणि थोडीशी उडदा डाळ घालूया. कढीपत्ता घातला आहे, छान परतले की हे त्यामध्ये आपण परत कांदा घालणार आहे मी. बघा छान तळले गेले, छान तळलं की मस्त लागतं खायला खरपूस. एक वाटी कांदा घातला बारीक चिरून. कांदा मस्त परतून घेऊया आणि थोड्याशा आपल्या आवडीनुसार हिरवी मिरची घालणार आहे मी. आमच्याकडे तिखट कमी खाता म्हणून थोड्याशा कमी घातल्यात मी. बघा छान भाजल्या गेल्या. अर्धा टमाटा पण टाकला त्यात भाजायला, ते पण परतून घेऊया. मस्त चव लागते असं सगळं टाकलं की साहित्य. किंचित हळद घातली आपण, जास्त हळद नाही घातली मी. आणि रवा जो भाजून घेतला आहे परत फोडणीत घालायचा तो. परत एक जीव करून घेऊया सगळे साहित्य त्यामध्ये मिक्स करून घेऊया सगळं साहित्य एकत्र. असं तेलामध्ये टाकला ना फोडणीत छान होतो उपमा आणि खायला पण छान लागतो. बघा चवीनुसार मीठ घालूया आणि थोडीशी चव बदलण्यासाठी आपण त्यामध्ये थोडीशी साखर घालणार आहे मी आणि अर्धा लिंबू पिळणार आहे. लिंबू पिळल्यामुळं छान लागते चव खायला, थोडी साखर पण आहे, मस्त लागतो. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घालूया. परत सगळं साहित्य परतून घेऊया आणि गरम पाणी घालणार आहे मी. जाड रवा आहे आपला, त्यामुळे जास्त काही पाणी लागणार नाही त्याला, जाड रवा असल्यामुळं. बघा वाफ आणली, मस्त झालेला आहे. चला मग डिशमध्ये काढून घेऊया. बघा मग आजचा नाश्त्यासाठी उपमा तयार आहे, नक्की करून बघा.